मुंबई, मायानगरी मुंबई, साऊथ मुंबईतला एक भाग आणि त्या भागामध्ये राहणारी एक प्रतिष्ठित महिला. एक्क्याऐंशी वर्षांची ही वृद्ध महिला जिच्या मुली परदेशामध्ये नोकरी करतायत. बक्कळ पैसा. एके दिवशी अचानक या वृद्ध महिलेला एक फोन येतो. पोलीस असल्याचं सांगितलं जातं. तुमच्या पैशांचा वापर मनी लॉन्ड्रिंगसाठी केला जातोय, यामुळं कारवाई होऊ शकतोय, अटक होऊ शकते असं सांगून घाबरवलं जातं. आणि मग सुरू होतो डिजिटल अरेस्टचा खेळ. मग ती एक्क्याऐंशी वर्षांची महिला ते लोक जसं सांगतील तसं करायला लागते. ती महिला आपली सेव्हिंग, एफ डी आणि म्युच्युअल फंडमधून एकूण सात कोटी ऐंशी लाख रुपये स्वतःला पोलीस असं सांगितलेल्या त्या व्यक्तींच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करते. हा सगळा सायबर भामट्यांचा खेळ. मुंबईतील एका वृद्ध महिलेला Digital Arrest करत तिची सात कोटी ऐंशी लाख रुपयांची फसवणूक केल्याचं प्रकरण सध्या गाजतंय. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला यातल्या इंटरेस्टिंग गोष्टी कळतील. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर या Digital Arrest प्रकरणामध्ये ज्या एक्क्याऐंशी वर्षीय महिलेवर सायबर भामट्यांनी इतकी मोठी भीती घालून तिची फसवणूक केली आणि तिची फसवणूक केल्यानंतर तिला इतकं घाबरवलं की ती खऱ्या पोलिसांना सुद्धा घाबरली आणि तिनं खऱ्या पोलिसांसाठी आपल्या घराचे दरवाजे बंद केले. अखेर पोलिसांनी घर मालकांच्या मदतीनं तिच्या घरात घुसून तिला या डिजिटल अरेस्टमधून बाहेर काढले. जर पोलिसांनी सतर्कता दाखवली नसती तर या महिलेनं आणखी सुद्धा पैसे घालवले असते. आता Digital Arrest म्हणजे नेमकं काय हे आधी तुम्हाला थोडक्यात सांगतो. डिजिटल अरेस्टमध्ये एखादी व्यक्ती आपण पोलीस आहोत किंवा तपास यंत्रणांशी संबंधित असल्याचं सांगून एखाद्या व्यक्तीला फोन करते आणि त्या व्यक्तीला असं सांगते की ड्रग्ज किंवा मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणामध्ये तुम्हाला Digital Arrest क केलं आहे असं सांगून त्या व्यक्तींची फसवणूक केली जाते. तुम्हाला सतत फोन करून किंवा मेसेजेस पाठवून तुम्हाला Digital Arrest झाल्याचं सांगण्यात येतं आणि घाबरवण्यात येतं. या गुन्ह्यातून सुटका हवी असेल तर तुमच्याकडे पैशांची मागणी केली जाते. बऱ्याच वेळेला व्हिडिओ कॉल करून पाठीमागे पोलीस स्टेशन असल्यासारखं सुद्धा भासवण्यात येतं किंवा एखादं तपास यंत्रणेचं कार्यालय असल्यासारखं भासवलं जातं आणि तुम्हाला Digital Arrest केली जाते आणि तुमच्याकडून पैसे पाठवण्यासाठी दबाव टाकण्यात येतो आणि तुमची मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक केली जाते. तर अशाच प्रकारची एक जी घटना आहे ती मुंबईमध्ये समोर आली आहे. मुंबई पोलिसांच्या माहितीनुसार एक्क्याऐंशी वर्षीय एक महिला जी दक्षिण मुंबईमध्ये एकटीच राहते, तिच्या पतीचं निधन झाले आणि तिच्या दोन मुली परदेशामध्ये राहतात.
दहा जुलैला सायबर भामट्यांनी तिला पोलीस असल्याचं भासवून फोन केला. भामट्यांनी तिला असं सांगितलं की काही लोक तिच्या पैशांचा वापर जो आहे तो मनी लॉन्ड्रिंगसाठी करतायत आणि मग कारवाईची धमकी देऊन या महिलेला डिजिटल पद्धतीनं अरेस्ट केली गेली. यानंतर महिलेनं सात कोटी ऐंशी लाख रुपये भामट्यांनी सांगितलेल्या खात्यांमध्ये ट्रान्सफरसुद्धा केले. अचानक कोट्यावधी रुपयांचं ट्रान्सफर झाल्यामुळं सायबर पोलीस सतर्क झाले आणि अकरा ऑगस्ट रोजी आझाद मैदान पोलिसांचं एक पथक या महिलेच्या घरी पोहोचलं. महिलेनं दार उघडलं पण पोलिसांना आत काही येऊ दिलं नाही. यानंतर मग पोलिसांमध्ये हालचाली सुरू झाल्या आणि दक्षिण विभागाचं सायबर पोलिसांचं दुसरं पथक जे आहे ते सुद्धा तिथं पोहोचलं. पण यानंतर तर या महिलेनं गेटसुद्धा उघडलं नाही. पोलीस तिला खरं पोलीस असल्याचं असं म्हणजे समजावून सांगत होते आणि समजावून सांगण्याचे अथक परिश्रमसुद्धा पोलीस करत होते. मात्र त्या महिलेला ते पटलंच नाही, कारण सायबर भामट्यांनी त्या महिलेला सांगितलं होतं की जे गेटवर उभे आहेत ते बनावट पोलीस आहेत आणि महिलेला तेच खरं वाटलं. त्यानंतर सायबर पोलीस दलानं घरमालकांची मदत घेतली आणि खूप समजावून सांगितल्यानंतर त्या महिलेनं अखेर दार उघडलं. त्यानंतर पोलिसांनी तिला सत्य सांगितलं, तिला धीर दिला आणि तिच्या मुलींशी सुद्धा बोलणं करून दिलं. मुलीनं आईला फोनवरती बोलून तिला समजावलं आणि तिची Digital Arrest झाली आहे अशा प्रकारे तिला सत्य कथन जे आहे त्या मुलीनं आईला पटवून दिलं आणि त्यानंतर मात्र या महिलेनं सगळी हकीकत जी आहे ती पोलिसांना सांगितली. महिलेनं पोलिसांना असं सांगितलं की फसवणूक करणारे जे लोक होते ते पोलिसांच्या वेशामध्ये होते. स्वतःला खरं असल्याचं सिद्ध करण्यासाठी त्या लोकांनी कुलाबा पोलीस स्टेशन बाहेरचे काही फुटेजसुद्धा दाखवले होते असं सुद्धा या महिलेनं पोलिसांना सांगितलं. मग बराच वेळ समजूत काढल्यानंतर या महिलेनं तक्रार दाखल करण्यासाठी सहमती दर्शवली आणि अखेर एफ आय आर नोंदवला गेला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महिलेच्या जबाबाच्या आधीच पैसे ट्रान्सफर केल्याच्या आधारे सायबर पोलीस हेल्पलाईन एकोणीसशे तीसवर कॉल करण्यात आला होता. त्यानंतर कोणतं पुढचं नुकसान होऊ नये म्हणून या महिलेची जी बँक खाती आहेत ती ब्लॉक करण्यात आली होती. आता पोलिसांनी या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करून फसवणूक करणाऱ्यांचा शोध सुरू केलेला आहे. दरम्यान या घटनेनं खळबळ उडाली. अर्थातच आपण अशा प्रकारच्या अनेक घटना रोज ऐकत असतो, त्यामुळं आपण सुद्धा काळजी घेणं जे आहे ते खूप गरजेचं आहे. तुम्हाला सुद्धा जर असे कॉल येत असतील किंवा काही मेसेज येत असतील तर घाबरून जाण्याची अजिबात सुद्धा गरज नाही.
आपलं बँकेचे जे डिटेल्स आहेत ते कुणालाही शेअर करू नका आणि तुम्हाला जर संशयच आला तर जवळच्या पोलीस ठाण्यात किंवा सायबर पोलिसांना याबाबत माहिती द्या. हेल्पलाईन नंबर उपलब्ध आहेत, या हेल्पलाईन नंबरवरती सुद्धा आपण मदत मागू शकता. आणि या संपूर्ण प्रकरणाबद्दल नेमकं आपल्याला काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.